सो गाईज, लड्डू साताऱ्याला जाऊन आगाव झाली. So guys, welcome back to our channel. मी आज किचनमध्ये काय करतोय?
काय करताय?
ऑब्व्हियसली नाही नाही नाही
देखावा. बंटी.
गार्लिक ब्रेड एक बनवायचे, पण त्यासाठी इकडे खाता खाता बनवणं पण चालू आहे.
थोडं तिकडे सरका ना.
हे बघा,
कचरा करू नका प्लीज, नाही तर मी करते, राहू दे. कचरा करू नका. एवढं काम करता ना, एवढं वाढवतात.
प्लेटिंग प्लेटिंग टॅलेंट.
हिडन हिडन टॅलेंट सादर करते. नाही, अजून थोडंसं बाकी थांबा.
हे बघा गाईज, लड्डू झोक्यात झोपते. कधीपासून मम्मी झोपवते, पण ती <laughs> फक्त असं बघा, आता बघ हसते. जू जू काय करतो बाबू? झोप क पूर्ण नाही झाली का तुझी? मध्येच उठला. सो गाईज, लड्डू साताऱ्याला जाऊन आगाव झाली. बघा Shamal, साताऱ्याला जाऊन परत आल्यावर आगाव होते बरं का लड्डू, आगाव झाले.
मग काय झालं? आम्ही आगाऊच लोक आहे. हो.
झोपेतून उठले आणि ओरडते सगळ्यांना. काय ओरडते बाबू? औषध देतात तुला सगळे, औषध देतात. Hey guys, welcome back to my channel Pratik आणि Shamal vlogs आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे sunday आणि sunday स्पेशल काही होणार नाही आहे, कारण मीन्स तर <clears throat> लड्डूची आणि लड्डूच्या मम्मीची तब्येत काही ठीक नाही आहे. सो काही प्लॅन होणार नाही आहे आज.
काही प्लॅन होणार नाही आज.
अबे साले.
A few moments later.
So guys, welcome back to our channel. So मी आज किचनमध्ये काय करतोय?
काय करताय?
ऑब्व्हियसली नाही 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 तुला हेल्प करायसाठी.
देखावा.
सो आज आहे sunday आणि sunday स्पेशल vlog काय बनवायचा. सो आज मी इन्स्टा स्क्रोल करता करता एक रील बघितली. सो त्या रीलमध्ये होतं गार्लिक ब्रेड.
हम्म.
सो मी Shamalला फरमाईश केली की मला पण गार्लिक ब्रेड खायचं आहे. सो बघूयात कसं बनवतंय.
आणि प्रतीक बोलले की मी पण तुला हेल्प करेन. सो बघूयात.
हां, हेल्प करायसाठी आलोय मी, बघू किती हेल्प करता येते ते.
हम्म.
ठीक आहे,
आता सगळ्यात आधी तर बाबूसाठी खाऊ बनवतोय.
येस.
तिचं झालं की आमचं
सो गाईज, सगळ्यात आधी तर लड्डूचा खाऊ बनवायचा म्हणून मला बोलली आणि इकडे तिचंच खाणं चाललंय.
ड्रायफ्रुट्स आहे.
<laughs> हां, फॉर्मॅलिटी का?
लड्डूचा आणि लड्डूच्या मम्माचा दोघांचे ड्रायफ्रुट्स आहेत, ती एकटीची नाही आहेत.
सो मला आत्ता पप्पांचा कॉल आलाय, तर त्यांना मला स्कूटी द्यायला जायचं आहे. सो मी असं जातो आणि असं येतो.
ट्रान्झॅक्शन करणार आहे का सर?
हां बघ, ट्राय करू आपण ट्रान्झिशन.
असं वाला
सो ट्रान्झिशनचं ट्राय करू आपण.
घाला की फुल रंगीबेरंगी आणलंय बाबांनी.
सो गाईज, आत्ताच पप्पांना स्कूटी लागत होती, सो जाऊन आलो मी. आणि Shamalने प्रिपरेशन चालू केले. काय केलं सगळ्यात आधी?
हे मी माझ्या पद्धतीने नाही बनवते, जसं मी याच्या आधी बनवलंय.
अच्छा,
प्रतीकने जी मला रेसिपी दाखवली आहे त्यानुसार बनवते. तर त्यामध्ये पहिले लसूण जे आहे गार्लिक, ते तेलामध्ये ते थोडंसं
हां हां येस, तुम्हाला दाखवतो गाईज, दोन मिनिट.
तर त्यामध्ये हे असं होतं, ऑइलमध्ये थोडंसं ब्राऊन होईपर्यंत, हलकंसं ब्राऊन होईपर्यंत ठेवायचं.
आणि मग ते मिक्सरमध्ये हे करायचं ना.
हां, मग नंतर सांगते ना पुढची प्रोसेस. तर हे असं मी फर्स्ट टाइमच करते.
सो मीन्स आपले गार्लिक फ्राय केलं ना.
याच्या आधी तुम्ही घरात कधी खाल्लंय गार्लिक ब्रेड?
अरे आम्ही मुलं लोक बाहेर पण खात नाही ते.
असं काही नाहीये, तुम्ही खात नसाल, मुलं लोकांचं नका सांगू.
हा, मी नाही खात, तुझ्यासोबत खाल्लंय मी ते.
मुलं लोक
हा, मोस्ट ऑफ मुलं तर मला तर नाही वाटत असं स्वतःहून गार्लिक ब्रेड खायला जाते. हा
गार्लिक ब्रेड खायला असं कोण जाईल, का जाईल गेल्यावरती?
हा, एकटं असं मुलीसोबत असल्यावर असं काहीतरी खातात. सो गाईज, तुम्ही कमेंट करून सांगा की जे पण आपले सबस्क्रायबर्स मुलं आहेत ते असं स्वतःहून गार्लिक ब्रेड खायला कधी गेलेत का एकटे? मुलीसोबत असल्यावर असलं काहीतरी खाता येतं, गार्लिक ब्रेड, पिझ्झा, बर्गर, बरोबर ना? नाही, बर्गर तरी ठीक आहे, पण असं पिझ्झा, गार्लिक ब्रेड ते तर कोणी सोबत मुलगी असली तर.
ओके, चलो नेक्स्ट स्टेप.
हां, नेक्स्ट स्टेप.
सो आता हवंय आपल्याला मिक्सरचं भांडं. आणि मी कधी प्रतीकला सामान सांगितलं आणि त्यांनी ते व्यवस्थित आणले असं कधीच झालं नाहीये. हे मी तुम्हाला मोठं आणायला सांगितलं होतं, बटर छोटे छोटे काढलेत.
आता जाऊ दे, मला बोललेले की फोर्टी रुपीजवाला आला, ते सिक्स्टीचा होता, परत मला परत पाठवलं असतं गाईज, माहिती आहे का?
काय जाऊ देत मग ते फोर्टी फाईव्ह समथिंग.
हे ट्वेंटीचा एक, ट्वेंटीचा एक, म्हणजे हे फोर्टी रुपीजचा झाला.
नेहमी काहीतरी गडबड करताच पण तुम्ही.
मोठं आणलं असतं ना तिने मला परत पाठवलं असतं, मला परत जायला आवडत नाही परत लहान मुलांसारखं दुकानात.
काही नाही. <laughs> एकदा पाठवलं होतं मी, ते पण सांगा ना.
हां हां, एम्बॅरेसमेंट फील होतं ना एवढं मोठं, मीन्स आपण.
<laughs>
आणि इकडे लड्डूचं जेवण चालू आहे. काय खाते बाबू?
मखाना खातीये ती,
मखाना खाते ती.
मखाना खातोय. लक्ष बघा तिचं कुठे.
दे तिला.
<laughs> बापरे,
मम्मी पप्पाच सवय लावताय कुरकुरे आतापासून.
एक गार्लिक ब्रेड बनवायसाठी इथं कुरकुऱ्याचे बलिदान देणं चालू आहे.
भूक लागली आहे. बंटी.
गार्लिक ब्रेड एक बनवायचे, पण त्यासाठी इकडे खाता खाता बनवणं पण चालू आहे. कुरकुरे खातीये, पॉपकॉर्न, आणि सोबतच हे सगळं चालू आहे. मिक्सरमध्ये आपले लसूण आणि हे
फक्त कॉमेंट्री करायचं, काही करू नका. थोडं तिकडे सरका ना,
हे बघा,
कचरा करू नका प्लीज, नाही तर मी करते, राहू देत. कचरा करू नका. एवढंसं काम करतात आणि एवढं वाढवतात. हाय
मम्मी पप्पांना हेल्प कर बाबू गार्लिक ब्रेड बनवायला.
हाय. तोंड नाही पुसलं का हिचं?
तसंच घेऊन आलोय खाता खाता.
खाता खाता काढलं हो.
गाईज, ए बाबू, सगळ्यांना हॅपी sunday कर.
बाबू हाय
Happy Sunday.
hi hi
Hi, subscribe.
hi. हा हा हा.
<laughs> चला खाऊन घ्या.
ठीक आहे प्रतीक, इकडे या पटकन, इकडे या.
हम्म? हम्म?
तिच्या हातात काय दाखवा. ते घेऊन फिरतीये तू सगळीकडे.
हो हो, तिचा खाऊ खाऊन झाल्यावरती हे खाणार आहे पॉपकॉर्न.
जा, Bye bye. बापरे, आता पासून हिची एवढी नाटकी आहेत.
काय त्रास देतोय आईला बाबू? आ काय त्रास देतोय?
छान गोरी गोरी पान अनायशा बेबी छान, गोरी गोरी पान अनायशा बेबी छान.
सो गाईज, आता बटर आणि हे जे आपण मिक्सरमध्ये गार्लिक,
भरभरून गार्लिक टाकायचंय, तेव्हाच फ्लेवर येणार गार्लिकचा.
हम्म
Chilli flakes.
Sorry बाबू, <laughs> काय
ते ब बरणी आमचं कटोरा उतरायला
खाऊन झालं का तुझं बाबू? खाऊन झालं का तुझं बाबू? <laughs> स्वतः बनवायला घेतलंय. So guys, first garlic bread आपला रेडी होतोय. आता त्यासाठी
मी माझं थोडंसं मास्टर शेफचं हिडन हिडन टॅलेंट सादर करते.
प्लेटिंग का हिडन टॅलेंट.
ठीक आहे ना?
मी तर सकाळी एक व्हिडिओ बघितला, तुला दाखवला ना?
अगं
वाव.
ठीक आहे. फेल फेल गेलं सगळं, फेल गेलं.
<laughs> कसं वाटतंय?
शी, हट, चला जाऊ दे, खा असंच.
कसं <laughs> जाऊ दे त्याचा आपल्याला.
हट.
सो गाईज फायनली
तिच्या तोंडाला कसं पाणी आलं बघा ना.
दोन तासाच्या स्ट्रगल नंतर,
काही पण हा प्रतीक, दोन तास.
हा एक तास एक तास तर गेला ना.
ठीक आहे.
गार्लिक ब्रेड बनलाय. आता तो आम्ही टेस्ट करू कसं झालाय.
अनायशा कोण टेस्ट करणार, तुटत पण नाहीये. अनायशा, चीज कमी पडलं म्हटलं असं निघेल.
कंजूसी कंजूसी.
तेव्हा खातो तू, तुला देऊ थोडशा.
हा, दे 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 दे.
ये ये आई, या आई, ट्राय करा पटकन दुसरं बनवायला म्हणजे.
टेस्ट कर, कसं झालं?
छान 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 छान.
<laughs> मम्मीला दे.
हम्म.
लड्डू
आउच, केस बाबू माझी.
केस ओढते ती. बापरे. लड्डू बघा काय शिकले खेळायला. स्पिन करते ते, स्पिन करते बघा.
आता नाही करणार. करते करते.
ते मम्मीच्या मोबाईलचं हे स्पिन करते ते स्पिनर. आत्ताच शिकले ती जस्ट.
वाव,
कसं बाबू?
केस नको ओढू बाबू.
स्पिन करायला शिकले ते. वाव वाव.
काढतो. वाव वाव, कशी बसलीये. पप्पा हे घ्या, हे घ्या, हे घ्या. आता बाबू घेईल हा? हे घे. <laughs> Good girl. <laughs>